तर नमस्कार मित्रांनो, आणखी एक नव्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जास्त वेळ न दौडता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्यासमोर मारुती सुझुकीचा चार्ट आहे आणि हा मारुती सुझुकीचा चार्ट 75 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आपण इथं बघत आहोत. तर या व्हिडिओचा टॉपिक आहे की RSI overbought असताना का बरं तो स्टॉक जो आहे तो वरच्या बाजूला जाताना दिसतोय. तर त्याचं उत्तर जे आहे आपण इथं शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्यामध्ये आपण चार्टची कॅन्डलस्टिकची रिडिंग आणि त्याचबरोबर RSI relative strength इंडेक्सची रिडिंगचा कॉम्बिनेशन करून त्या पार्टी माध्यमातून कुठे स्ट्रेंथ आहे त्या स्ट्रेंथच्या दिशेमध्ये आपल्याला कसं ट्रेंड ट्रेडिंग करत करत थांबायचं आहे याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर स्क्रीनच्या खालच्या बाजूला हा RSIचा इंडिकेटर आहे. या RSIच्या इंडिकेटरमध्ये ही बाजू 70ची आहे आणि खालची बाजू जी आहे ती 30ची आहे. जर आपली RSI इंडिकेटरची व्हॅल्यू 70च्या वरती असेल तर त्याला जनरली ओव्हरबॉट असं म्हटलं जातं. आणि ओव्हरबॉटमध्ये जनरली ज्यावेळेस किंमत असते किंवा जे आपल्याला शिकवलं जातं त्यामध्ये असं सांगितलं जातं की इथं बाय न करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर किंमत ही 30च्या लेवलच्या खाली असेल तर तिथं बाय करणं ही योग्य पद्धत आहे आणि इथे सेल न करणं हे महत्त्वाचं आहे. आणि हा महत्त्वाचा पॉईंट, हा महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात आला पाहिजे. परंतु जर आपण मारुतीचा इथं जर चार्ट बघितला, ह्या गॅपपासून 11,600 पासून जवळजवळ 1000 पॉईंटची जी रॅली आहे 2 ते 3 ट्रेडिंग सेशनमध्ये या स्टॉकनी केली आहे. पण त्याच्यामध्ये आपण जर गोष्टी बघितलं तर RSI जी आहे आपल्याला ते ओव्हरबॉटमध्येच दिसते आणि तिथंच ऑसिलेट, तिथंच वर खाली वर खाली होताना दिसते. मग आपल्याला हा प्रश्न पडतो की बाबा किंमत जी आहे ती ओव्हरबॉटमध्ये, तरी पण का बरं किंमत प्राइस जी आहे ती वरच्या बाजूला जाते. तर हेच टॉपिक, हाच मुद्दा आपल्याला ॲज अ मराठी ट्रेडरला स्वयंपूर्ण एक चांगल्या पद्धतीने करण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला इथं बनवायचा होता. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगायचं आहे, भलेही तुमची इंडिकेटरची किंमत, भलेही तो लॅगिंग इंडिकेटर असेल किंवा लिडिंग इंडिकेटर असेल, पण त्या माध्यमातून आपल्याला आयडिया आली पाहिजे का किमतीच्या दिशेमध्ये काय आहे आणि कुठल्या कुठल्या मोठ्या लोकांनी किमतीच्या दिशेमध्ये डायरेक्शनमध्ये हे केलं असेल. तर जनरल ही गोष्ट आहे. आणि तत्पूर्वी जर तुम्ही इथं बघितलं तर 19 मार्चपासून जवळजवळ 19 फेब्रुवारीपासून 19 मार्चपर्यंत आपल्याला किमतीचा कन्सॉलिडेशनवाला रेंज होताना दिसला. परंतु जर RSI कडे जर आपण बघितलं तर RSIचा जो कल होता तो खालच्या बाजूला होता, किंबहुना तो एक हायर लोज बनवत बनवत त्याचं ब्रेकआउट आपल्याला इथं होताना दिसला. आणि ज्यावेळेस ते ब्रेकआउट झालं म्हणजे RSIचा जो फॉर्मेशन मी तुम्हाला म्हटलो की तो हायर लोज तो बनवतच होता, किंमत ती ओव्हरबॉट झोनमध्ये जातच होती, याच्या अगोदरही ती ओव्हरबॉट झोनमध्ये जात होती, डायव्हर्जन्स क्रिएट करत होती. पण ज्यावेळेस इथं एक गॅप चालू झाला आणि ज्यावेळेस तुम्हाला हायर लो हायर लोचं फॉर्मेशन दिसतंय, प्लस किमतीच्या कॅन्डलस्टिक चार्टमध्ये गॅप दिसतोय, त्या तिथं तुम्ही अलर्ट होणं गरजेचं आहे. आणि अलर्ट झाल्यानंतर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण जो ट्रेड जो आहे तो बनण्यास तिथं तयार झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकदा ट्रेड तुम्ही घेताय की ती तुम्ही मल्टी टाइम फ्रेम अनालिसिस जो आहे ना तुमच्याच बरोबर असणं गरजेचं आहे. मी ट्रेडिंगच्या हिशोबाने, ट्रेंड ओळखण्याच्या हिशोबाने 75 मिनिटांमध्ये ट्रेड बघण्यास मला ट्रेंडचं रिकग्निशन होतं आणि ती एकदा मला तिथं कळालं की एक हायर लोज आणि हायर हायचं फॉर्मेशन तिथं स्टार्ट झालेलं आहे. इथं बघा 19 फेब्रुवारीपासून तर जवळजवळ 19 मार्चपर्यंत हे होतं आणि ज्यावेळेस हा हाय तुटला त्यावेळेस ह्या प्राईसचं स्ट्रक्चर जे आहे ते हायर लो आणि हायर हायमध्ये आपल्याला जाताना दिसलं. आणि फक्त आणि फक्त तिथं काहीच करायचं नसतं, तुमची जी एंट्री पॉईंट असेल, समजा इकडे तुमचा एंट्री पॉईंट आहे, तुमचा स्टॉप लॉस इथे आहे, त्याला फक्त आणि फक्त ट्रेल करत बसणं आणि मॅक्सिमम म्हणजे तुम्ही बरोबर असताना त्याला मॅक्सिमम दिशेमध्ये तुमच्या डायरेक्शनमध्ये घेऊन जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हेच जे चित्र आहे आपल्याला तीन वेगवेगळ्या टाइम फ्रेममध्ये बघायचं, म्हणजे त्याच्यावरनं आपल्याला आयडिया येईल की नेमकं मारुती सुझुकीमध्ये नेमकं काय चाललेलं होतं. तर मारुती सुझुकीचं स्ट्रक्चर समजून घेण्याकरता एक टाइम फ्रेम मी 4 तासाची घेतोय उजव्या हाताला, मधल्या काळामध्ये मी 75 मिनिटाची घेतोय आणि त्याचबरोबर सुरुवातीच्या पहिल्या बॉक्समध्ये डेली टाइम फ्रेमची घेतोय. त्याच्यावरनं मला लक्षात येईल की नेमकं मारुतीचं जे स्ट्रक्चर जे आहे ते कशा पद्धतीने बनतंय आणि ह्या मल्टी टाइम फ्रेम अनालिसिसच्या बळावरती मला त्याची आयडिया राहील, अंदाज राहील की मारुती कुठल्या दिशेमध्ये जाण्यासाठी तयार आहे. फक्त RSI नाही, परंतु त्याबरोबर मल्टी टाइम फ्रेम अनालिसिसबद्दल सुद्धाही मला माहिती असणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तुम्ही इथं जर बघितला तर फर्स्ट ऑफ ऑल ह्या डेली टाइम फ्रेमचा चार्टला जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की जे 19 जानेवारी ते 19 मार्चपर्यंत जो आपण कन्सिडरेशन केलं होतं त्या लेगमध्ये प्राईसचं जे ऑसिलेशन झालं होतं हे एक कन्सॉलिडेशन होतं आणि त्या कन्सॉलिडेशनचं ब्रेकआउट जे आहे ह्या मार्च महिन्याच्या 3-4 दिवसापूर्वी आपल्याला होताना दिसलं. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला कळलं की रेंजचं ब्रेकआउट होतंय आणि रेंजचं ज्यावेळेस ब्रेकआउट होतोय, जो आपला इंडिकेटर जो आहे तो जो खाली खाली लोअर लो बनवत होता तो अचानक वरच्या बाजूला जाण्यासाठी तयार झालेला आहे. म्हणजे इथं स्ट्रेंथ, इथं ताकद जी आहे ती तयार होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 4 तासाच्या टाइम फ्रेममध्ये गेलं की जी दुसरी टाइम फ्रेम असणार त्यामध्ये आपल्याला टायकल करायचं आहे की इथं कुठलाही टाईपचा गॅप तयार होतोय का. गॅप जर तयार होतोय आणि प्लस RSI या डेली टाइम फ्रेमनुसार ताकदीच्या दिशेनुसार वरच्या बाजूला हे होतंय, म्हणजे इथे जे आहे ताकद तयार होताना दिसते आणि ह्या ताकदीच्या बळावरती आपण किमतीला दिशा देताना देण्याचं काम करू शकतो. आणि 75 मिनिटांमध्ये पुन्हा तेच RSI सुद्धा आपल्याला वरती जाताना दिसतोय. आणि ह्या 75 मिनिटांमध्ये तुम्ही त्याची एंट्री आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की तुमच्याकडे कंट्रोलर पॉईंट असतो तो स्टॉप लॉस जो आहे तो कंट्रोल करू शकता, बाकी वेगळं काही नाही आहे. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाचा मुद्दा जो की तुम्हाला इथं बघायचा आहे तो म्हणजे पेशन्स ठेवणं सगळ्यात गरजेचं आहे. कुठलाही ट्रेड तुमच्या दिशेमध्ये जाऊ शकतो, कुठलाही ट्रेड तुमच्या दिशेच्या अपोजिट जाऊ शकतो, परंतु ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस आपल्याकडे असतात त्यावेळेसच आपण व्यवस्थितरित्या आपला ट्रेडमध्ये प्रॉफिट इधर किंवा लॉस जो आहे तो तिथे झेलू शकतो. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपल्याला हा व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं होतं की नेमकं कुठलाही ट्रेड ज्यावेळेस आपण घेतो तर याच्यामधली ताकद RSI इंडिकेटरच्या माध्यमातून ओळखा आणि त्याबरोबरच प्राइस ॲक्शनमध्ये कुठलाही रेंजचं ब्रेकआउट ज्यावेळेस होतंय त्या रेंजच्या ब्रेकआउटच्या वेळी कुठल्याही प्रकारचा गॅप जर प्रेझेंट राहतोय आणि आपली RSI सुद्धा खालच्या बाजूने जाता जाता वरच्या बाजूला जाताना आपल्याला दिसते, ताकद तिथं तयार होताना दिसते फक्त, आणि तिथं ट्रेडमध्ये एंटर करायचं आहे, बाकी वेगळं काही नाही करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा फक्त एक व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, याच्या द्वारे कुठलाही ट्रेडचं रिकमेंडेशन नाही आहे. आणि याबरोबरच जर तुम्हाला काही शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच नक्कीच तुम्ही त्या शंका विचारू शकता आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि काही ऑफर्स तुमच्यासाठी आहे, व्हॉट्सअपला आम्हाला मेसेज करून त्या ऑफर्सबद्दल अधिक माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.